नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचा खूप स्वागत आहे. तर सर्व पितृ अमावस्या येत आहे. अमावस्या ही आपल्या पितरांना समर्पित समर्पित असतो. जर या दिवशी म्हणजे इतर पंधरा दिवस ज्यांना वेळ मिळालेला नाही आहे, ज्यांच्याकडे अजिबात वेळ नाही आहे की मी काहीतरी सेवा करू, तर त्यांनी किंवा ज्यांना तिथी माहिती नाही, ज्यांना वेळ नाही मिळालं, त्यांनी सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी जे आहे ते पितृपक्ष साजरा करायला हवा. आता नेमकं साजरा कसं करणार आहे थोडक्यात माहिती सांगते तुम्हाला. सर्वात आधी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करायचं आहे आपल्याला. आपल्या घरामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडून जे आहे स्वच्छ घर पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून पित्र आपल्या घरात यावं. आपले दे आपलं जे घरातली नित्य सेवा वगैरे करायची आहे. सकाळी पिंपळाचं जो झाड आहे त्या स पिंपळाच्या झाडामध्ये अर्घ टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये गाईचं कच्चं दूध, तुळशीचे पानं, सु शुद्ध पाणी, थोडंसं गंगाजल, चंदन, गंध, अक्षता, काळे तीळ अशा प्रकारचे आणि एखादं बेल वगैरे, बेलाचं फूल किंवा बेलपत्र किंवा फूल वगैरे असेल तर या सगळे मिळून जे आहे आपल्याला पिंपळाच्या झाडाची सेवा करायची आहे. आणि या दिवशी आपल्याला जे काही तुम्ही स्वयंपाक करणार आहे, कारण पितृ जे असतात ना त्यांना ना जे जेवणाचा वास आहे किंवा तेलाचा जो वास असतो तो त्यांना खूप प्रिय असते. ते भुकेले असतात, त्यांना तिकडे जेवण वगैरे मिळत नाही त्यांना. तर त्यासाठी काय आहे की पितरांना जेवणाचा जो वास असतो, स्वयंपाकाचा वास तो खूप आवडत असतो. तर या दिवशी तुम्ही काही तेलकट तळा, म्हणजे जे तुम्हाला आवडत असेल किंवा तुमच्या पितरांना जसं आजोबाला माझे भजे आवडायचे अशा प्रकारचं जो म्हणतात ना, या दिवशी तुम्ही खीर बनवा, गोड खीर बनवायचा आहे, चपाती भाजी किंवा पुरी भाजी, भात, वरण, एखादं तेलकट भजे, पापडे, कुरडे, दोन चार प्रकारचे भाज्या, दोन चार प्रकारचं जेवण, म्हणजे एक पंचपक्वानासाठी जसं आपण देवतांना प्रसन्न करण्यासाठी पंचपक्वान बनवत असतो, आई लक्ष्मीला जसं आपण दिवाळीमध्ये फराळाचा ताट मांडलेला असतो, पुरणाचा ताट मांडलेला असतो, त्या प्रकारे या दिवशी आपल्याला तुम्ही पुरणाचाही स्वयंपाक करू शकता. या दिवशी आपल्याला पितरांना प्रसन्न करण्यासाठी पंचपक्वान म्हणजे जितके तुम्ही आयटम बनवणार आहे, जितके तुम्ही पदार्थ बनवणार आहे तितका त्यांना आवडत असतो, त्यांना प्रसन्न प्रसन्नता वाटत असते. तर तितका प्र जेवायला तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे. आणि त्यानंतर बारा वाजता, दुपारी बारा वाजता आपल्याला पितृतर्पण करायचं आहे. पितृतर्पण केल्यानंतर पितृसूक्त म्हणून आपल्याला हवन करायचं आहे आपल्या पितरांची फोटो समोर. आणि थोडंसं पोळी आता कावळ्याला पण आपल्याला या दिवशी द्यायचं आहे. पितृतर्पण करायचं आहे, पितृ हवन करायचं आहे आणि कावळ्याला भोजन द्यायचं असतं. कारण कावळा हे पितरांचा प्रतीक असतो. कावळ्याला असं हा आशीर्वाद मिळालेला आहे की त्यांना जे आहे पित्र सगळे दिसून येतील. म्हणून जर तुमचा जेवण कावळा जर खाऊन गेला म्हणजे पित्र तुमचे प्रसन्न झालेले आहेत असा याचा अर्थ होतो. तर त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एखादी पोळी किंवा जे तुम्ही बनवणार आहे, पुरी बनवणार आहे, चपाती बनवणार आहे, पुरणाची पोळी बनवणार आहे, जे कोणी तुम्ही बनवणार आहे त्याच्यावरती थोडंसं भात टाकायचं, भातावरती थोडंसं गाईचं तूप टाकायचं आणि थोडेसे काळे तीळ आपल्याला यावरती टाकायचं आहे. ते टाकून आपल्याला पितरांचा एक मंत्र आहे, तो मंत्र आपल्याला या दिवशी एक माळ याचा जप करायचा आहे. कारण तुम्ही पंधरा दिवस काही केलेलं नाही आणि जर पंधरा दिवस केलेही असतील तरी हा शेवटची संधी असते आपल्या पितरांना आपण धन्यवाद मानायची. म्हणून या दिवशी कमीत कमी पितृ पितृ अमावस्याला तुम्ही एक माळ त्याचा जप करायचा आहे. तो मंत्र मध्वः सोमाशाधीना मदाय प्र प्रत्नो होता विवासते वाम बहिष्मती रती दृश्रिता गिरिशः यांत नासत्योपवाजेह. आता हा मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे, एक माळ जप करायचा आहे. आणि त्यानंतर तो जो पोळी वगैरे आपण जो घेतलेला आहे, पोळी त्याच्यावरती थोडं भात, थोडं तूप, थोडं काळे तीळ, त्या मंत्र एक माळ जप करायचा आहे. दक्षिणमध्ये बसून दक्षिणेकडे तोंड करून हा मंत्राचा जप, दक्षिण दिशेमध्ये बसायचं. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही पितरांची त्या दिवशी जे आहे तुमच्या घरामध्ये त्यांची फोटो घेऊन स्वच्छ पूजा वगैरे करून फूलमाळ अर्पण करून त्यांच्यासमोर दिवा लावून अगरबत्ती लावून सुद्धा हा मंत्राचा जप तुम्ही करू शकता. आणि हा मंत्र एक माळ जप करायचा आहे. आणि त्यानंतर तो जे काही पोळी वगैरे आपलं नैवेद्य आहे जे आपण कावळ्यासाठी घेतलेला आहे तो माळ जे आहे त्या जेवणाला स्पर्श करायचा, तो भात जो आहे तो पोळी जी आहे त्याला स्पर्श करायचा आणि तो नंतर तो कावळ्याला जे आहे ते ठेवून यायचा. याने पितरांना लवकरात लवकर सद्गती मिळत असते. या पितृपक्षामध्ये तुम्ही रोजही जर या एक माळ जप केला तर अतिउत्तम आहे. तर अशा प्रकारे हा पितृपक्ष तुम्हाला साजरा करायचा आहे. आणि यानंतर जे तुम्ही पंचपक्वान्न वगैरे बनवणार आहे तेच पंचपक्वान्नी भरलेला ताट जे तुम्ही बनवलेलं आहे एक गरीब व्यक्ती, गरजू व्यक्तींना त्या दिवशी तुम्ही पितरांच्या नावाने दानधर्म करा, वस्त्रदान करा, दीपदान करा, गंगेवरती जाऊन स्नान वगैरे करून दीपदान करा. आणि त्या प्रकारे अशा प्रकारे आपल्याला ही जे पितृ सर्व पितृ अमावस्या आहे तो साजरा करायचा आहे. पितरांचा आशीर्वाद मिळणे गरजेचं आहे. जर सर्व तुमच्यावरती तुम्ही खूप कुलदैवत कुलदेवी तुमच्या गुरूंचा खूप मोठा आशीर्वाद असेल आणि जर पितरांचा आशीर्वाद नसेल तर तो काहीच कामाचा का नाही. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळणे तितकाच गरजेचं आहे. जेवढा आपण देवांची भक्ती करत असतो, आपल्या गुरुची भक्ती करत असतो, पितरांची ही पूजा पाठ, तर्पण, हवन, नैवेद्य या सगळ्या गोष्टी तितकाच महत्त्वाचा आहे. या दिवशी दीपदान, स्नानदान, अन्नदान, वस्त्रदान, हिरण्यदान या सगळ्या गोष्टीचा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर जितका तुम्हाला जमणार आहे तितका या दिवशी तुम्ही सर्वात जास्त सेवा करा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्वांना याची माहिती मिळावं आहे. कारण की जेव्हा आपण दुसऱ्यांचा विचार करत असतो तेव्हा देव आपला विचार करत असतात. त्यामुळे नक्की सर्वांना शेअर करा माहिती. आणि मीडिया आहे व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, म्हणजे जिकडे तुम्हाला शेअर करायचं असेल सोशल मीडियावरती सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, व्हायरल करा, जेणेकरून की सगळ्यांना याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा. श्री स्वामी समर्थ.